अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. त्याचं कारण हेच आहे की तुम्ही माऊलींचं हितगुज नेहमी ऐकत असताल की माऊली नेहमी सांगत असतात. प्रत्येक हितगुजामध्ये प्रत्येक त्यांचे यूट्यूबवर 2-3 चॅनल आहेत, त्याच्यावर व्हिडिओ त्यांचे येतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांचं एक वाक्य नेहमी असतं की ग्रामअभियान करा. ग्रामअभियान म्हणजे काय की बघा, ज्या लोकांना स्वामी माहिती नाही आहेत किंवा ज्या लोकांपर्यंत स्वामींची सेवा पोहोचत नाही आहे, स्वामी पोहोचत नाही आहे, ते काम आपण करायचं. म्हणजेच काय तर जाऊन लोकांना स्वामी सेवाबद्दल, स्वामीबद्दल सांगायचं. तर बघा, आपण जे सेवेकरी आहोत ना, ते खूप आपण सुखी आहोत, समाधानी आहोत. पण जर बघायला गेलं तर खूप लोक असे दुःखी आहेत, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही असूनसुद्धा ते सुखी नाही आहेत. आणि असं बघायला जर गेलं तर आपण खूप सुखी आहोत, कारण आपण स्वामींची सेवा करतो आणि सेवा करून ना कुठे कुठे ना सेवा करून कुठे ना कुठे आपल्याला समाधान मिळतं. खूप जास्त आपण आपल्या अशा गरजा पण नसतात की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, कारण स्वामींची सेवा करायला गेलं ना तर आपल्याला समाधान नक्कीच मिळतं. तर मग अशा जे लोक असतात ना की दुःखामध्ये किंवा काही संकटामध्ये असतात, ज्या लोकांना काही मार्ग मिळत नाही, अशा लोकांना मार्ग आपण दाखवायचा, स्वामींची सेवा त्यांना करायला लावायचं, जेणेकरून ते दुःखातून वरती येतील, त्यांच्या आयुष्यातली संकटं दूर होतील. आणि ही जी सेवा आहे ना, ही कोटी मोलाची आहे, लाख मोलाची नाही, कोटी मोलाची आहे. कारण तुम्ही सेवा करता, आपण सेवा कशी करतो, आपल्यापर्यंत सेवा करतो, म्हणजे आपल्याला जे हवं आहे, आपल्याला जे पाहिजे त्याच्यासाठी आपण सेवा करतो. मर्यादित सेवा म्हणजे आपल्यापर्यंतच आपण सेवा करतो, आपण इतरांसाठी आपण काहीच करत नाही. तर ही सेवा काय झाली की ही सेवा आपल्यासाठी झाली, पण इतरांसाठी जर आपण सेवा केली ना तर आपल्याला सेवा आपल्यासाठी करायचं काम स्वामी पडू देत नाही. कारण तुम्ही इतरांचं दुःख दूर करताय, त्यांचे संकट तुम्ही दूर करताय, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य तुम्ही आणतायत आणि ते स्वामींना जास्त आवडतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला जर होत असेल तर बघा, ग्रामअभियान करा. ग्रामअभियान म्हणजे काय तर तुम्ही लोकांना स्वामींबद्दल सांगा, स्वामींच्या सेवेबद्दल सांगा, त्यांना सेवा करायला लावा. आता सर्वप्रथम कोणती सेवा करायला लावायची? आता एखादा नवीन सेवेकरी असेल तर काय त्याला सेवा करायला लावायची? तर त्याला सेवा सर्वप्रथम त्याला म्हणायचं, तुला स्वामी माहीत आहेत का? स्वामींबद्दल तुम्हाला तू ऐकलेलं आहे का? स्वामींची सेवा तू करतो का? आता तो जर नाही म्हटला, म्हणजे तो जर म्हटला म्हणजे शून्य माहीत नाही आहे, तर आपण त्याला असं म्हणायचं, बघ स्वामी असे असे स्वामी आहेत, तू त्यांची सेवा म्हणजे काय सेवा सांगायची, 11 माळी आणि 3 अध्याय, हीच फक्त सुरुवातीला हीच सेवा सांगायची. बघा, आपण जर बघा नवीन सेवेकरी असतो ना, त्याचे प्रश्न स्वामी लवकर सोडवतात. जुन्या सेवेकरीचे प्रश्न लवकर सुटत नाही, कारण स्वामींना माहीत आहे हा आता माझा पक्का सेवेकरी झालेला आहे आणि हा मला सोडून कुठेच जाणार नाही आहे. पण नवीन सेवेकऱ्याचं काय असतं की सेवा करून जर त्याची इच्छा पूर्ण नाही झाली, त्याचे कामं पटकन नाही झाली ना, मग तो स्वामींना सोडून जातो, स्वामींवर त्याचा विश्वास बसत नाही, नाही अरे काहीतरी आहे, काही टाइमपास आहे असं लोक म्हणतात. त्याच्यामुळे स्वामी काय करतात, त्याचे पटकन कामं जे आहे ते फाटकी तुटकी काही जे सेवा तो करतो ना, लगेच स्वामी त्याची इच्छा पूर्ण करतात. मग जर तशी इच्छा पूर्ण लवकर झाली की त्यांचा विश्वास स्वामींवर वाढतो, मग त्यांची सेवा अजून ते सेवा करायला लागतात. त्याच्यामुळे जुन्या जुन्या सेवेकरांची इच्छा लवकर पूर्ण स्वामी करत नाहीत, नवीन सेवेकरांची लवकर करतात. तर असं आपल्याला ग्रामअभियान करायचं. नवीन सेवेकराला फक्त ही एकच सेवा सांगायची. त्याच्यानंतर आपण जेव्हा आता ग्रामअभियान म्हणजे काय, तर गावोगावी फिरणं असं नाही. तुम्हाला जो नवीन सेवेकरी मिळतो त्याला तुम्ही स्वामींबद्दल सांगा, स्वामींची सेवा करायला लावा. किंवा एखादा व्यक्ती असं वाटत असेल ना याच्या आयुष्यामध्ये काहीतरी संकट आहे, दुःख आहे, हा म्हणजे संकटाने हा ग्रासलेला आहे, त्याला स्वामींची सेवा करा, त्याला स्वामी सेवा करायला लावा. त्याला सांगायचं अरे ही सेवा तू कर, म्हणजे तुला नक्कीच तुझा प्रश्न सुटेल, स्वामी तुझा प्रश्न सोडतील. आणि खरंच नवीन सेवा करायचं ना स्वामी लवकर काम करतात, त्याच्यामुळे तुम्हाला हे जास्त अवघड नाही जाणार. कारण ही सेवा ना खरंच खरंच खूप मोठी सेवा आहे. ग्रामअभियान जर म्हटलं ना तर खरंच खूप मोठी सेवा आहे. म्हणजे सेवेकरी घडवणं म्हणजे किती मोठं काम झालं आहे, किती मोठी सेवा झाली ही. कारण आपण स्वामींची सेवेकरी घडवतोय, त्यांना सेवेमध्ये आणतोय. त्याच्यामुळे आपण जर ही सेवा जर करायला लागलोत ना तर तुम्हाला तुमचे प्रश्न मांडायची गरजसुद्धा पडणार नाही, की तुम्हाला प्रश्न पडणारच नाही. तुम्हाला मांडायचं ते लांबच राहिलं, तुम्हाला स्वतःला प्रश्नच पडणार नाही. कारण तुम्ही स्वामींच्या कार्यावर आहात, स्वामी तुमच्या कार्यावर असतात, तुमचे कामं स्वामी करत असतात. त्याच्यामुळे आपण जर खरंच मनोभावे आणि निस्वार्थ स्वामींच्या कार्यामध्ये जर हातभार लावला तर नक्कीच स्वामी तुमचे जे काही इच्छा आहे, तुमचे जे काही काम आहे ते लवकर करतात आणि तुमच्यावर कोणतेही संकट दुःख स्वामी येऊ देत नाही. त्याच्यामुळे हे जे काम आहे ना ग्रामअभियानचं, लाख मोलाचं काय काम आहे, त्याच्यामुळे हे नक्कीच तुम्ही करा. बऱ्याचसे काय होतं ना की सेवेकरी झालं तर सेवेकऱ्याबद्दलच मी तुम्हाला सांगते. बरेचसे सेवेकरी काय करतात की आपल्या शेजारी एखादी दुसरी सेवेकरी आहे, नवीन सेवेकरी आहे आणि ती काहीतरी चुकीची सेवा करते, मग तिला समजून नाही सांगणार ती की बाई तू चुकीचं करते आणि तू अशी करू नको, तू असं कर म्हणून, ती उलटं तिच्यावर हसतीये. आणि हे जे हसणं आहे ना ते स्वामी तुम्हाला बघत असतात. कारण आपण एखादा आणि तिची जी चुकीची जरी सेवा ती करत असली, कारण ती नवीन आहे, तिला काही माहिती नाही आहे, ती चुकीची जरी करीत असली ना तरी स्वामी तिची सेवा मान्य करतात. आणि तुम्ही किती बरोबर करत असलात ना तर स्वामी तुमची सेवा मान्य करत नाही, कारण तुम्ही इतरांना हसताय ना, त्याच्यामुळे स्वामींना ह्या गोष्टी आवडत नाही. आता स्वामी गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे हा अनुभव तर हे एक सेवेकरी होता, म्हणजे कुठून आला होता, मुंबईहून वगैरे असा आलेला होता तो. आणि त्याचा काहीतरी प्रश्न होता, म्हणजे तो दिंडोरीवर गेला होता, दिंडोरीमध्ये गेला होता, दिंडोरी दरबारमध्ये गेला होता. तिथे स्वामींपुढं त्यानं त्याचा प्रश्न मांडला, त्याला तिथे सेवा देण्यात आली. आता सेवा त्याला काय देण्यात आली की 11 माळी 3 अध्याय तू रोज वाचायचे आहेत, सेवा करायची आहे ही. तर त्यानं काय केलं, तो गेला, ठीक आहे म्हणे, तो गेला आणि त्यानं रोज काय केलं, त्यानं सेवा काय केली, त्यानं रोज 11 माळी जप केला स्वामींचा आणि रोज 3 अध्याय वाचले. आता 3 अध्याय त्याने कसे वाचले, आता स्वामी चरित्र सारामृतमध्ये 21 अध्याय आहेत आणि त्याने रोज 3 अध्याय आपण जर वाचले तर 7 दिवसामध्ये एक पारायण ते पूर्ण होऊन जातं. त्याने 3 अध्याय कसे वाचले तर त्यानं 1 2 3 म्हणजे हे 3च अध्याय त्यानं वाचले, त्यानं चौथा आवा अध्याय कधी त्यानं उघडलाच नाही. 1 2 3 रिपीट पुन्हा दुसऱ्या दिवशी परत 1 2 3 असे तो सेवा करत गेला. तरीही स्वामींनी त्याचं काम केलं, असं नाही की केलं नाही म्हणून, तरीही स्वामींनी त्याचं काम केलं. नंतर तो परत माऊलींकडे आला, परत माऊलींकडे आला. माऊलींना तो त्याने सांगितलं की तुम्ही जी सेवा दिली होती ती माझी सेवा फळास आली, मला माझं काम झालेलं आहे. स्वामी म्हणजे तो परत सांगायला आलता. म्हणजे ते आता कोणाचाही प्रश्न जर सुटला तर चांगलंच वाटतं ना. तर मग ठीक, म्हणजे मग तो माऊलींना सांगायला आला. तर तो सांगत होता तुम्ही सांगितली तशीच मी सेवा केली. तर तुम्ही सांगितली तशी म्हणजे कशी, तर तुम्ही 11 माळी 3 अध्याय सांगितल्या आणि मग मी पण तसंच केलं की रोज 11 माळी जप करायचो आणि 3 अध्याय वाचायचो. 3 अध्याय म्हणजे कसे की 1 2 3 असेच अध्याय मी वाचायचो. चौथा अध्याय मी वाचलाच नाही. म्हणजे त्यानं विचारलं की हे पुढचा ग्रंथ कधी वाचायचा. म्हणजे तो माऊलींकडे गेला, मग त्याची इच्छा पूर्ण झाल्यावर तो माऊलींकडे गेला. माऊलींना सांगितलं की तुम्ही जी सेवा सांगितली ती मी सेवा केली, माझं काम पटकन म्हणजे माझं काम झालं, माझी इच्छा पूर्ण झाली, तुम्ही जी सेवा सांगितली त्याने. मग त्यानं परत स्वामींना माऊलींना विचारलं की हे पुढचे अध्याय कधी वाचायचे म्हणून. <laughs> म्हणजे नवीन सेवेकरी होता बघा तो, त्यानं विचारलं की पुढचे अध्याय कधी वाचायचे. मग माऊलींना प्रश्न पडला पुढचे अध्याय म्हणजे काय, तर मग माऊलींनी त्याला विचारलं तुम्ही सेवा कशी केली, तर तो म्हटला तुम्ही सांगितली तशीच मी सेवा केली, म्हणजे रोज 11 माळी करायचो जप आणि 3 अध्याय वाचायचो. आता 3 अध्याय म्हणजे काय, तर रोज 1 2 3 असेच अध्याय मी वाचायचो, म्हणजे चौथा अध्याय मी कधी उघडलाच नाही. मग माऊलींनासुद्धा हसायला आलं की तुम्ही अशी सेवा केली का. म्हणजे बघा, म्हणजे माऊलींना पण वाटलं की अरे नवीन सेवेकरी आहे, त्याच्यामुळं स्वामींना त्याची सेवा मान्य केली. कारण नवीन सेवा करायचं मी म्हणते ना, स्वामी कशी सेवा करू द्या, स्वामी त्याची सेवा मान्य करतात, त्याची इच्छा पूर्ण करतात, त्याचे कामं असे पटपट कामं त्याचे पूर्ण करतात. त्याच्यामुळे नवीन सेवेकरी असू द्या, सेवा करण्यामध्ये स्वामींच्या कधीच मागं पुढं बघायचं नाही आहे. जे मनात जशी सेवा वाटेल तशी सेवा करा, पण सेवा करा.
पूर्ण श्रद्धेने सेवा करा. त्याच्यामुळे मला हे सांगायचं होतं की होत असेल तर ग्रामअभियान नक्की करा. इतरांना स्वामींच्या सेवेबद्दल सांगा, स्वामीबद्दल सांगा, सेवा करायला लावा, सेवेकरी घडवा. एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा. श्री स्वामी समर्थ व गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.